नमस्कार, मी गीता आणि गीताच्या दुनियेमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय जे आहे तो थोडासा अवघड आहे आणि मला ह्याच्यावर थोडीशी चर्चा करावं वाटेल तुमच्याबरोबर. जसं की मी कालच बाहेर गेलते आणि बाहेर असंच चौकामधून जात असताना मला एक पानपट्टी दिसली आणि पानपट्टीच्या समोरून जात असताना माझं उगाच सहज लक्ष गेलं. सहज आपण पानपट्टीकडे बघत नाही आणि माझं सहज लक्ष गेलं तर पानपट्टीच्या पाठीमागं दोन मुलं होती, वयाने जवळपास 12-13 वर्षाची असतील ती मुलं. आणि मी पाहिल्यानंतर अक्षरशः ते दोघं मुलं सिगारेट ओढत होती. एक सिगारेट होती पण ते दोघं जण ओढत होते. मी थोडंसं थांबले 2 सेकंदासाठी तिथं आणि पाहिलं त्यांच्याकडे, तर एक झालं की एक असं ते एक म्हणजे आळीपाळीने ओढत होतात ते. आणि बघून मला खरंच एवढं वाईट वाटलं आणि राग आला. काय करावं हे नाही लक्षात यायला लागलं की त्यांच्याजवळ जावं आणि त्यांना म्हणावं, पण तिथं आणखीन 2-3 माणसं पण होती पानपट्टीवर की ते त्यांचं त्यांचं काही चाललं होतं. पण एखाद्या स्त्रीनं पानपट्टीवर जाऊन त्या मुलांना रागवणं हे मला व्यवस्थित नाही वाटलं की आपल्याला कशी सवय नसती एवढ्या माणसांमध्ये जाऊन बोलण्याची, मला पण सवय नाही समजा. पण मी ती विषय माझ्या तसं डोक्यामध्ये राहिला आणि मी ते विषय डोक्यात घेऊन रोडनी घरी आले. आणि घरी आल्यावर नंतर स्वयंपाक करताना ते पण माझ्या मनामध्ये तेच चालू होतं की एवढे छोटे मुलं कशी सिगरेट ओढत असतील, त्यांचे आईवडील काय म्हणत असतील. आणि त्या मुलांचा राग तर आलाच, पण त्यांच्या आईवडिलाची जास्त क्यू आली की अशा वेळेला त्यांच्या आईवडिलांनी नेमकं करायचं काय ह्या मुलांबरोबर, जर मुलं असं वागत असतील. कारण मुलं बाहेर जाऊन करतात, आईवडिलांना काही माहिती नसते ह्या गोष्टी. पण मला एवढं सांगायचंय मैत्रिणीनं तुम्हाला की तुम्ही तुमच्या मुलांकडे थोडंसं लक्ष ठेवा. आता तुम्ही म्हणता की लक्ष कसं ठेवायचं, की मुलं तर बाहेर असतात, आम्ही तर घरात असतो, आम्हाला घरातलंच काम असेल. मला मान्य आहे सगळ्या गोष्टी की घरात बायकांना भरपूर काम असेल, जरी त्या बाहेर जॉब करत असतील तर घरात त्यांना भरपूर काम असतात. आणि वडील तर सरळ जिम्मेदारी आईवर टाकून देतात आणि म्हणतात की हे तुझं काम आहे, मी जाऊन बाहेरून पैसा कमवून आणतो. हेच त्यांचं म्हणजे मेन काम असतं. आणि घरातल्या लेकरांना संस्कार, लेकरांवर संस्कार करणं, लेकरांना सवयी लावणं, घरात काय आहे नाही बघणं, हे सगळं बायकांवर येतं. कारण मी बी तुमच्यासारखी सर्वसामान्य बाई आहे, मला ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. तरी पण मैत्रिणींनो की ही जबाबदारी तुमच्यावर आहे, आपल्यावर आहे. आणि आई म्हणून वडिलापेक्षा जास्त काळजी आईला असते की लेकरांना कुठली वाईट सवय लागू नये. आणि मला असं वाटतंय की तुम्ही लेकरांकडे लक्ष द्या. लक्ष द्या म्हणजे नेमकं लेकरं बाहेरून आले, सिगारेट ओढू, तंबाखू खाऊ, काही करू, तरी पण लेकरांच्या हाताचा वास येतो, तोंडाचा वास येतो. जरी ती विलायची खाऊ द्या, चॉकलेट खाऊ द्या, काहीही निघाले बाजारामध्ये की ती लपवता येतात गोष्टी. पण आई अशी गोष्ट आहे की ती एखादी गोष्ट जर ठरवली तर ती बाहेर काढू शकते. लेकरं बाहेरून आले केले, लेकरांचे मित्र कोण आहेत त्याच्यावर लक्ष ठेवायचं. लेकरांच्या हाताकडे वास, त्यांच्या हाताचा वास येतो का बाबा, कशाचा वास येतो, वास आला तर लेकरांना जवळ घेणं, विचारणं की नेमकं कशाचा वास येईल बाळा, असं जर तुम्ही त्यांना प्रेमाने विचारलं तर त्यांना एक प्रकारची मनामध्ये भीती असते की घरी गेल्यानंतर आईला वास येतोय, आई विचारते, आपण असं नाही केलं पाहिजे. आणि तुम्ही नेहमीसाठी लेकरं जवळपास 20-22 वर्षाचे होत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्या लेकरांबरोबर राहा. लेकरांना दुसऱ्या गावाला शिकायला ठेवू नका. ठेवलं तरी तुम्ही त्यांच्या बरोबर राहा. कारण आपण ज्या गोष्टी करायलो, पैसा कमवायलो, सगळ्या गोष्टी करायलो, त्या सगळं आपण लेकरांसाठी करतो. आणि जर लेकरच तुमचे व्यवस्थित राहिले नाही तर त्या प्रॉपर्टीचा, त्या गोष्टीचा काहीही उपयोग नाही, असं माझं तर म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय मला माहित नाही, पण प्लीज तुम्ही तुमच्या लेकरांकडे लक्ष ठेवा. आणि लक्ष ठेवा म्हणजे विचार करा, बोला, प्रेमाने बोला, एक प्रकारची मैत्रीण व्हा त्या लेकरांची. काय अडचणी आहेत, का म्हणून लेकरं असे वागायले, काय नाही, ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर चांगल्या झाल्या, भले ती नाही पोरं जास्त शिकू द्या, नाही जास्त कमवू द्या, पण माणूस म्हणून ह्या जगात त्यांनी लेकरांनी चांगलं वागणं, निर्व्यसनी असणं, ही माझ्या मते तर ही गोष्ट 100% आहे की त्यांनी फक्त निर्व्यसनी राहावं, चांगलं वागावं. भले पहिल्या वर्गामध्ये पहिला नंबर न येऊ दे, कुठल्या गव्हर्नमेंट ऑफिसर न होऊ दे, फक्त माणूस म्हणून त्या जगात चांगलं राहावं, हीच माझं तर मनाचं आहे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि जर काही पर्याय असतील, आणखी काय वाटत असेल मग, कारण माझं सतत हे डोक्यात चालू आहे की हे नेमकं काय केलं पाहिजे लेकरांसाठी, सगळ्या गोष्टीसाठी. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीवर वाटत असेल की काहीतरी विचारावं, सांगावं, तर मी नक्की आणखीन प्रयत्न करेन. आणखीन अशाच कुठल्या तरी व्हिडिओवर तुम्हाला व्हिडिओ घेईन अशा विषयांवर, आणि माझंही मन हलकं करेन आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला याच्यातून भेटतील असंही मला वाटतंय. तर नमस्कार.